हम तो भगवान शिव को मनाने वाले भी पीते हैं और फिर भी जीते है असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुसतंच जनतेला कमी शब्दात बरंच काही सांगायचं होतं दोन हजार चौदा साली राज्याचे मुख्यमंत्री पद भूषवताना राज्य हिताचे अनेक निर्णय त्यांनी घेतले त्यात सर्वाधिक डोकेदुखी ठरणारा विषय म्हणजे मराठा आरक्षण या आरक्षणावरून त्यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीत जरांगेसारखा मराठा उपोषण करता अभ्यासाविना जे तोंडात येईल ते बोलून राज्याच्या उच्चपदस्थ असलेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठा समाज हिताचे अनेक निर्णय घेतले सारथी संस्थेची सा स्थापना केली सारथीच्या माध्यमातून मराठा तरुणांना स्पर्धा परीक्षा व्यावसायिक कर्ज अशा अनेक योजना अंतर्गत मराठा समाजाचा सर्वांगीण विकास साधला मराठा समाजाला आरक्षण देऊन ते टिकवून असेल अनासाहेब पाटील महामंडळाद्वारे कर्ज योजना असेल असे अनेक फायदे पोहोचवले असं असताना देखील शेवटी याच समाजाचा उपोषण करता मनोज जरांगे कशा भाषेत बोलत होते ते महाराष्ट्रातील जनतेला ज्ञात आहे ते वेगळं सांगायची गरज नाही दोन हजार मध्ये पक्षाच्या आदेशानुसार उपमुख्यमंत्री पदावर रुजू होऊन राज्यहिताचं कार्य केलं अनेकदा विरोधकांनी देखील अशा प्रकारे चक्रव्यूह रचण्याचा प्रयत्न केला पण देवेंद्र फडणवीस यांनी ही सर्व वादळ पेलली राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताना स्वच्छ निर्मळपणे त्यांनी माझी कामं निष्ठापूर्वक शुद्ध बुद्धीने पार पाडील असं आश्वासन राज्यातील जनतेला दिलं व त्याला ते जागले देखील तो भगवान शिव को मानने वाले जहर भी पीते है और फिर भी जीते झेहर मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर से शपथ घेतो की मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाड़ीन मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस साक्षी शपथ घेतो की मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक शुद्ध ने पार पाड़ी। अमित शाह कर ट्वीट है भाजपा अध्यक्ष श्री जेपी नड्डा जी के कहने पर ही श्री देवेंद्र फडणवीस जी ने बड़ा मन दिखाते हुए महाराष्ट्र राज्य और जनता के हित में सरकार में शामिल होने का निर्णय लिया है यह निर्णय महाराष्ट्र के प्रति उनकी सच्ची निष्ठा और सेवा भाव का परिचायक है इसके लिए मैं उन, उन्होंने हृदय से बधाई देता हूँ सभागृहाला आणि महाराष्ट्राला मराठा समाजाच्या संदर्भात मी काय केलं मीच माहिती मराठा समाजाला मी आरक्षण दिलं त्या सभागृहाने दिलं मी मुख्यमंत्री होतो ते हायकोर्टात टिकवलं जोपर्यंत मुख्यमंत्री होतो सुप्रीम कोर्टात टिकवलं त्या ठिकाणी सारखी सारखी संस्था सुरू करणं असेल जुनासा पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कर्ज देणं असेल या सगळ्या योजना त्या काळामध्ये आपण सुरू केल्या काय आवश्यक आहे तुम्हाला तू बांनी कावा करायला असेल बाकीच्या ब्राह्मणाला काय नाही करणार तुला सुट्टी नाही तुला आयुष्यातून उठवी पर्या